आजचा जो व्हिडिओ आहे, काल चौदा फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डे झाला आणि या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करून अनेक लोक प्रेमामध्ये पडत असतात. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेमातील जे धोके आहेत, हे धोके काय असतात, यातून भविष्यात कशी बरबादी होते, माझा स्वतःचा छेडछाड विरोधी पथकाचा अध्यक्ष असताना जे काही अनुभव आहेत, जे मुलांनी कथन केलेले आहेत, मुलींनी कथन केलेले आहेत, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि आता जे फेमस झालेलं गाणं आहे ते काय सर, गाणं कोणतं आहे ते? पाख हा पाखरा आजाद केलंय तुला. आता या अलीकडील काळामध्ये गाणं जास्त फेमस झालंय, कारण त्या गाण्यामध्ये म्हणजे यातून मला एवढंच सांगायचं आहे की प्रेमात पडत असताना त्याची सवय कशी लागते आणि एखाद्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही जेव्हा दोन तीन वर्ष राहता त्याच्यानंतर विविध कारणाने ते प्रेमभंग होत असतो. एक मग त्यामध्ये मुलगा असो किंवा मुलगी असो, मुलगा असला तर त्याचं करिअरचं वय त्यामध्ये बर्बाद झालेलं असतं. ते बर्बाद झाल्यानंतर तो किती समोरील आयुष्य त्याला एकदा त्याच्या यातना किती प्रेम यातना त्या कठीण असतात हे त्या गाण्यातून दर्शवलेलं आहे, अनेक लोकांनी सांगितलं आहे. किंवा एक जेव्हा प्रेमभंग होतो किंवा त्याला ती प्रेयसी जेव्हा अचानक सोडून जाते, ती सोडून गेल्यानंतर तो कसे तिचे व्हिडिओ, व्हॉट्सअप मेसेज किंवा चॅटिंग जे फेमस झालेले असतात ते कसे व्हायरल केले जातात, व्हायरल केल्यानंतर त्या युवतीचं लग्न कसं मोडलं जातं, त्याच्यामध्ये तिची कशी ब्लॅकमेलिंग होते, कसे ते व्हायरल केले जातात, चालू असलेलं आंधळप्रेम कशी इज्जतीचे लक्तरे त्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जातात, हेच या व्हिडिओमधून आहे. त्याच्यानंतर मुलाचं करिअर, मुलांच्या बाबतीत जर आपण घेतलं की ते इल्लू पिल्लू टिल्लू हाय बाय, एकदम आलेस का, जेवलास का, कधी येणार आहे, कुठे आहे, मी इथे आहे, मी तिथे आहे, क्षणाक्षणाला सांगणारी ती अचानक जेव्हा तिचा कॉल वेटिंगवर लागतो, ती कशी कारणं सांगते की माझ्या बापाने बघितलं, भावाने बघितलं, माझ्या हे असं आहे, तुला काहीतरी जॉब नाहीये, मला आता नोकरीवाला मिळाला आहे वगैरे, हे असले जे ती कारणं सांगते, त्याच्यानंतर ते झालेली त्याची अवहेलना, त्यातून अनेकांनी आयुष्य झालेलं बर्बाद झालेलं, तो मुलगा, त्याला ज्या काही सवयी असतात की आता व्हिडिओ कॉल येणार आहे, आता चॅटिंग करणार आहे, आता विचारणार आहे, आता बोलणार आहे, नेमका त्याच वेळेस तिला लागलेला फोन वेटिंगवर किंवा त्याला टाकलेलं ब्लॅकलिस्टमध्ये, व्हॉट्सअपवर केलेला ब्लॉक, यातून घडलेला क्राईम आणि कधीही कुठलाही साधी एकशे सात एकशे दहा हाणामारीची सुद्धा एखादा गुन्हा नसेल असा व्यक्ती डायरेक्ट अचानक कसा खून करतो, हेच या आजच्या व्हिडिओतून दाखवलेलं आहे. एकंदरीत त्या मुलाला कसं फसवलं जातं किंवा मुलीला कसं फसवलं जातं, कशी सवय लागते आणि कसा पस्तावा होतो, कसं गुन्हा हातातून घडतो, हेच येणाऱ्या व्हिडिओतून सांगण्यात येणार आहे. धन्यवाद. तुर्तास तरी वाटच पाहावं लागणार आहे व्हिडिओ येण्यासाठी. Thank you.